गद्दार आमदाराने पक्षप्रमुखांवरती केलेल्या शब्द प्रयोगाबद्दल येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे गद्दार आमदार उभे राहणारच आहेत आणि ह्या गद्दार आमदारांना ह्या महाडमधील मतदार जनता निष्ठावंत शिवसैनिक हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ह्या आमदाराच्या विरोधात मतदान करतील तो आकडा ऐकून आणि निवडणुकीमध्ये हरल्यानंतर या विधानसभेतील निष्ठावंत शिवसैनिक हे ज्याप्रमाणे फटाक्यांच्या फटाक्यांची करतील त्या आतिषबाजीच्या आवाजाने ह्या गद्दार आमदाराच्या कानखिळ्या बसल्याशिवाय राहणार नाहीत आणि हे मी महाडमधील सर्व तमाम जनतेला मतदारांना निष्ठावंत शिवसेने आवाहन करतो की अशा आमदाराला गद्दार आमदाराला धडा शिकवण्याची वेळ आता आपल्याला आलेली आहे